सध्या धुवाधार पावसामुळे नीरा आणि भीमा नदीच्या खोऱ्यामध्ये पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे, ज्यामुळे सध्या पंढरपूरमध्ये भीमा नदी ही ओसंडून वाहतीये. सोमवारी दुपारी पंढरपूरचा दगडी पूल हा पूर्णपणे पाण्याखाली गेला असून पुलावरून सुमारे पस्तीस ते चाळीस हजार क्युसेक्सने पाणी वाहत आहे. नदीकाठच्या व्यासनारायण झोपडपट्टी आणि अंबाबाई पटांगण झोपडपट्टीतील रहिवाशांना प्रशासनाकडून सावध राहण्याचं आवाहन स्पीकरद्वारे करण्यात आलेलं आहे. तर पंढरपूर शहरामधील दगडी पुला शेजारी असलेला नवा पूल देखील जवळपास अर्ध्याच्या वर पाण्याखाली गेलाय. शनिवारी आणि रविवारी पुणे जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाने हजेरी लावलेली होती. याच पावसाचं पाणी हे आज सकाळपासूनच पंढरपूरच्या भीमा नदीमध्ये येत होतं. आज सकाळी शहरातील दगडी पूल हा पाण्याखाली गेलेला होता. मात्र दुपारपर्यंत भीमा नदीतील पाण्याच्या पातळीमध्ये मात्र झपाट्याने वाढ झालेली आहे. सध्या दगडी पुलावर देखील पाच ते दहा फूट पाण्याची पातळी असल्याचं दिसून येत आहे. मे महिन्यामध्ये अशा प्रकारचा पाऊस पडून भीमा नदीमध्ये इतकं पाणी येण्याची ही पहिलीच वेळ असल्याचं नागरिकांकडून बोललं जात आहे. सध्या प्रशासनाकडून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.